मी बाळासाहेब शिवराम झोले उर्फ जयप्रकाश झोले येणाऱ्या ह्या विधानसभेमध्ये माझी 13 नंबरची निशाणी आहे रिक्षा. या रिक्षाला इगतपुरी तालुक्यातल्या सर्व जनतेने मतदान देऊन मला भरघोस मताने विजय करा आणि माझा हक्क मला परत मिळवून द्या, मी एवढंच विनंती करतो.
तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहात?
आणि मी ह्या इगतपुरी तालुक्यातल्या तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी गोंदिया MIDCमध्ये त्या सर्व कामगारांना मी कायमस्वरूपी परमनंट करणार आहे आणि ठेकेदारी पद्धती बंद करणार आहे, त्याच्यासाठी मी उठाव करणार आहे. दुसरा मुद्दा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या इगतपुरी तालुक्यामध्ये फार गंभीर प्रश्न आहे. माझ्या आया बहिणींच्या डोक्यावरती हंडा अजून कुठलाही आमदार खासदार उतरवू शकला नाही, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि ज्यांच्या जमिनी धरणग्रस्तामध्ये गेलेल्या आहे, म्हणजे वैतरणा धरण असेल, मुंडेगावचं धरण, कोरपगावचं धरण असेल, भावली डॅम असेल, अनेक धरणं, ह्या डॅमचं सर्व पाणी नाशिक, मुंबई, औरंगाबाद, संभाजीनगरपर्यंत जाते. तर माझी PWDच्या माध्यमातून एकच विनंती असणार आहे का तुम्ही आमच्या जमिनी घेतल्या आणि या महाराष्ट्राला जगवण्याचं काम इगतपुरी तालुका करतोय, तर माझ्या मूळ स्थानिक भूमिपुत्राचा तुम्ही विचार केला पाहिजे आणि आम्हाला महानगरपालिकेमध्ये नोकऱ्या या माझ्या ज्या ज्या धरणग्रस्तामध्ये जमिनी गेलेल्या आहे त्या भूमिपुत्रांना मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. आणि मूळ मुद्दा, आमच्या शेतीला चांगलं मार्केट आलं पाहिजे, भाताला भाव मिळाला पाहिजे, त्या शेतकऱ्यांसाठी मला चांगल्या पद्धतीने काम करायचे आहे. आणि ही आमची ताई आहे, कातकरी समाज या महाराष्ट्र राज्याला, या देशाला 75 वर्षे झाले स्वातंत्र्य होऊन, पण या सरकारने कुठल्याही पद्धतीने कातकरी समाजाकडे फार दुर्लक्ष आहे. छोटासा विषय, इगतपुरी तळेगाव त्या ठिकाणी ही आमची ताई वाघ राहते, त्यांना मूळ पिण्याचं पाण्याचं नळसुद्धा दिलेलं नाही, शासनाचे घरकुलसुद्धा दिलेले नाही, मुलांच्या शिक्षणाला सुद्धा त्यांना प्रोत्साहन करत नाही. असा हा आमचा कातकरी समाज. त्या कातकरी समाजासाठी मी सदैव पाठीशी उभं राहणार आहे. आणि दुसरा मुद्दा, आमचे ठाकूर समाजावरती फार अन्याय होतो, तरुणांना कुठलाही रोजगार उपलब्ध नाही आहे. आमची भाषाशैली वेगळी असल्यामुळं आमच्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही. त्याच्यासाठी मी मंत्रालयामध्ये उठाव करून आमच्या समाजाला एक प्रत्येक कंपनीमध्ये 2, 5, 10% आरक्षण हे मिळालं पाहिजे. आमच्या तालुक्यातले 70% भूमिपुत्र हे नोकऱ्यामध्ये मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
तुमच्याबरोबर भरपूर मातबर उमेदवार उभे आहेत.
काय म्हणतो?
तुमच्यासमोर मातब्बर उमेदवार बरेचसे उभे आहेत. काय सांगा?
माझ्यासमोर मातमकर उमेदवार असा कोणी नाही. हे 40 चोर आहे. हे काय माझ्यापेक्षा मोठे नाही किंवा माझ्या तालुक्यापेक्षा मोठे नाही. हे आपल्या तालुक्यातले खजिना लुटायला आलेले. येत्या 20 तारखेला या 40 चोरांना, या अलीबाबांना माझा मतदार या तालुक्याच्या बाहेर हाकलल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी मतदारांना आवाहन करतो. येत्या विधानसभेमध्ये आपली रिक्षा ही न्यायची. इगतपुरी तालुक्याची शान, तुमचा आमचा स्वाभिमान हा कायमस्वरूपी ठेवणार आहे आणि माझा इगतपुरी तालुक्यातला मतदार हा विकल्या जाणार नाही. ह्या रिक्षात बसून हा मुंबईला पोहोचून मंत्रालयामध्ये रिक्षा नेणार आहे, असं मी आवाहन करतो.